नमस्कार, मी श्री dipak vinayak patil, प्राथमिक शिक्षक, जिल्हा परिषद शाळा मांजरोद, तालुका शिरपूर, जिल्हा धुळे. दरवर्षी शैक्षणिक वर्ष संपलं की मग परीक्षा होतात. परीक्षा झाल्या की शिक्षकांना निकाल तयार करावे लागतात. निकाल तयार झाले की शाळेतून उत्तीर्ण होणाऱ्या अखेरच्या वर्गातल्या विद्यार्थ्यांना पुढील शिक्षणाचा प्रवेश घेण्यासाठी जूनमध्ये शाळा सोडल्याचा दाखला म्हणजे लिव्हिंग सर्टिफिकेट द्यावे लागतात. आणि हे बनवण्याचं काम जिल्हा परिषदांच्या शाळेमध्ये मुख्याध्यापकांना किंवा वर्ग शिक्षकांना हाताने लिहित बसून करावे लागते. ज्यात हे दाखले लिहिताना थोडीही मनाची एकाग्रता चुकली आणि लिहिताना चूक झाली की तो लिहित असलेला शाळा सोडल्याचा दाखला नव्याने पुन्हा लिहावा लागतो, जे खरं तर कंटाळवाणे आणि वेळ खाणारे असते, ज्यामुळे वेळ आणि कागद या दोन्ही गोष्टी वाया जातात. यावर उपाय शोधावा असे मला नेहमी वाटायचे आणि हे काम स्मार्टली करता यावे असे मला वाटायचे. त्यासाठी मी इंटरनेटवर अनेकदा काही फ्री सॉफ्टवेअर शोधून काढलेत आणि वापरून पाहिलेत, पण त्यात काही ना काही त्रुटी असायच्या. काही दिवसांपूर्वी एक पेड Digital School Software मला मिळालं, ज्यात आपल्याला हवा असतो तसा शाळा सोडल्याचा दाखला मला बनवता आला आहे. आमच्या शाळेला पाहिजे आहे तसा बदल मी काही ठिकाणी त्या सॉफ्टवेअर टीमकडून करून घेतला आहे. या सॉफ्टवेअरमध्ये एकदाच प्रत्येक विद्यार्थ्याची सविस्तर माहिती दाखल्यावर हवी ती एकदाच आपल्याला भरायची आहे. विशेष म्हणजे आपण तंत्रस्नेही असा किंवा नसा, अगदी सहजपणे आपल्याला ती माहिती भरता येईल असे हे सॉफ्टवेअर आहे, ज्यात विद्यार्थ्याचं नाव, आईचं नाव, जन्मस्थळ, जन्मदिनांक, अंकी अक्षरी आपोआप येते, कोणत्या शाळेतून आला किंवा नवीन प्रवेश, प्रवेश समयी वर्ग, प्रवेश दिनांक, कधीपासून शिकत होता, अभ्यासाची प्रगती, वर्तणूक, मातृभाषा, राष्ट्रीयत्व, विद्यार्थी स्टुडंट ID, विद्यार्थी आधार क्रमांक, शाळा सोडल्याचे कारण आणि शाळा सोडल्याची दिनांक इत्यादी बाबी नोंदवायच्या असतात. एखाद्या विद्यार्थ्याची ही माहिती एकदा भरली की पुन्हा दुसऱ्यांदा कधीही ही माहिती आपल्याला भरावी लागत नाही. या भरलेल्या माहितीच्या आधारे शाळा सोडल्याचा दाखलाच नाही तर प्रवेश निर्गम उतारा, लिस मागणी अर्ज व बोनाफाईडसारख्या दाखल्यांची एका क्लिकवर प्रिंट काढता येते. विशेष म्हणजे जावक नोंदवहीतल्या नोंदीही आपोआप या सॉफ्टवेअरमध्ये नोंदल्या जातात. आहे की नाही उपयुक्त सॉफ्टवेअर? हाँ भाई, जमाना बदल रहा है तो ज़माने के साथ बदलना ज़रूरी है. म्हणून Digital School Software यांनी तयार केलेल्या विविध सॉफ्टवेअर पॅकेजची माहिती मला सोशल मीडियाच्या साहाय्याने मिळाली आणि त्यांनी तयार केलेल्या वेगवेगळ्या पॅकेजमधून सगळ्यात कमी किमतीचे बेसिक पॅकेज मी माझ्या शाळेसाठी खरेदी केले. यासाठी मला 4999 रुपये एवढा खर्च लागला. मला नेहमीच वाटायचं की खाजगी शाळांमध्ये ज्याप्रमाणे शाळा सोडल्याचा दाखला हा प्रिंटेड मिळतो, त्याप्रमाणे आपल्याला आपल्या जिल्हा परिषदेच्या शाळेत शाळा सोडल्याचा दाखला हा प्रिंटेड नाही का देता येणार?
या सॉफ्टवेअरचा उपयोग करून मी चालू वर्षी चौथी उत्तीर्ण झालेल्या सर्व विद्यार्थ्यांच्या म्हणजे तब्बल 58 विद्यार्थ्यांचा शाळा सोडल्याचा दाखला जेकेच्या उत्कृष्ट क्वालिटीच्या लेझर पेपरवर कलर प्रिंट करून तयार केला आहे. या सॉफ्टवेअरचा उपयोग पुढच्या शिक्षणासाठी शाळा सोडून जाणाऱ्या विद्यार्थ्यांसाठीच नाही, तर यापूर्वी आपल्या शाळेत शिक्षण घेतलेल्या आणि कोणत्याही कामासाठी शाळा सोडल्याचा दाखला लागणाऱ्या गावकऱ्यांना आणि माजी विद्यार्थ्यांनाही होणार आहे. मोठ्या गावांसाठी आणि मोठ्या शाळेसाठी हे सॉफ्टवेअर जणू एक वरदानच ठरणार आहे. या सॉफ्टवेअरमुळे शाळेच्या मुख्याध्यापकांचा आणि शिक्षकांचा दररोजचा कायमचा कितीतरी वेळ वाचू शकणार आहे. माझ्या मनात आलेली कल्पना आज सत्यात डोळ्यांसमोर उभी राहिली असताना मला मनापासून खूप आनंद होतोय. मुख्यमंत्री माझी शाळा सुंदर शाळा जिल्ह्यात द्वितीय क्रमांकानं यशस्वी झालेल्या आमच्या जिल्हा परिषद शाळा मांजरोदच्या वैशिष्ट्यांमध्ये मी आणखी एक अभिमान वाटेल असं पान जोडू शकलो याचा मला अभिमान वाटतोय. कुठल्याही प्रकारची खडाखोड नसलेला, सुंदर फॉन्ट असलेला, दाखल्यावर आपल्याला हवा तसा लोगो असलेला, रंगीत आकर्षक प्रिंट असलेला दाखला विद्यार्थी आणि त्यांच्या पालकांच्या हातात देताना आम्हाला आणि दाखला घेणाऱ्यांना निश्चितपणे आनंद होईल याची मला खात्री आहे. जे जे आपणासी ठावे ते ते इतरांसी सांगावे, शहाणे करून सोडावे सकल जन, या समर्थ रामदास स्वामींच्या वचनाने प्रेरित होऊन मी आमच्या शाळेत राबवलेल्या या उपक्रमाची माहिती आपल्यापर्यंत पोचवीत आहे. आपणास हा आमचा उपक्रम आवडल्यास आपणही आपल्या शाळेसाठी फक्त एकदाच हा खर्च करून आपले काम कायमचे सोपे आणि आकर्षक करू शकतात. आपण पाहू शकतो की इतक्या सुंदर पद्धतीने आपण आपल्याही विद्यार्थ्यांना शाळा सोडल्याचा दाखला आणि इतर दाखले उपलब्ध करून देणार आहोत. आमचा हा उपक्रम आवडल्यास इतरांसाठी प्रेरणा ठरावा म्हणून हा व्हिडिओ आपण नक्कीच शेअर करू शकतात. आमचा हा व्हिडिओ आपण पाहिला त्याबद्दल आपले मनपूर्वक धन्यवाद.